माढ्यात खासदार पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबीर. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशीवा वाढदिवस माढा शहर व तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमाने तसेच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांचा पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त माढा येथे आरोग्य शिबिराचं आयोजन आमदार अभिजित पाटील मित्र परिवार तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष माढा तालुका व शहर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरामध्ये एकशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. सर्व रोग निदान शिबिरात दोनशे पंचवीस नागरिकांनी तसेच संपूर्ण आरोग्य शिबिरामध्ये शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवून लाभ घेतला. या शिबिरामध्ये मोतीबिंदू ऑपरेशनसाठी चोपन्न नागरिकांचे ऑपरेशन मोफत केले जाणार असून यामध्ये सहभाग घेतलेल्या नागरिकांना मोफत चष्मे वाटप, मोफत औषधे वाटप व तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ विलास देशमुख, जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, ज्येष्ठ नेते दिलीप बापू देशमुख, धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंदाप्पा कानडे, शहाजी अण्णा साठे, नितीन बापू कापसे, युवा नेते सूरज देशमुख, अविनाश देशमुख, टेंभुर्णीचे सरपंच प्रमोद कुटे, महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुवर्ण शिवपुरे, ॲडव्होकेट रत्नप्रभा जगदाळे, डीव्हीपी बँकेचे चेअरमन भाऊसाहेब महाडिक, ऋषिकेश बोबडे, विठ्ठलवाडीचे सरपंच हनुमंत जाधव, वेताळवाडीचे उपसरपंच दयानंद जाधव, दत्ता पाटेकर, अच्युत उमाटे, ऋषिकाका तांबले, आबासाहेब साठे, जितूभाऊ दमदाडे तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास मेमाणे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर लवटे, डॉक्टर अंजली शेळके, नेत्र तपासणीचे डॉक्टर अमोल बांगर, चव्हाण मॅडम तसेच रक्त तपासणीसाठी अक्षय ब्लड बँकेचे सहकारी उपस्थित होते. त्याचबरोबर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी sharadpawar यांची दिल्ली येथे भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.